तो एक कागद सापडला, गौरीने आयुष्य संपवलं की हत्या? ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला मुलगी असेल तर मला न्याय द्या, श्रीमंताला मुलगी देऊ नका, त्यांच्या नादी लागू नका, असा एका बापाचा आक्रोश काळजात कालवा कालव करणारा होता. कन्याला मोठ्या मायेने सांभाळले होते, शिकवून डॉक्टर केले. लाडक्या लेकीचा हात मोठ्या विश्वासाने ज्याच्या हातात दिला तोच दगाबाज निघाला. सरकारी नोकरी, राजकीय संबंध, सधन परिवार असलेला जावई मिळाल्याचे समाधान काहीच दिवसात संपून पश्चाताप करण्याची वेळ त्यांच्यावर आली. पण तोवर वेळ निघून गेलेली होती. त्यांच्या काळजाचा तुकडा आता या जगात नव्हता. लग्नाच्या अवघ्या दहा महिन्यामध्ये एका उच्च शिक्षित नवविवाहितेने केलेल्या आत्महत्येमागची कारणे काय याचा पोलीस आता तपास करत आहेत. आपण आपल्या मुलीला सांभाळतो, शिक्षण देऊन स्वावलंबी बनवतो, तिला तिच्या पायावर उभे करतो. त्यामुळे आपल्या स्वाभिमानी मुलीसाठी वर शोधताना काळजी घेतलीच पाहिजे. तो चांगल्या घरातील आहे, सुशिक्षित आहे, नोकरी आहे, संपत्ती आहे हे पाहून चालत नाही, तर त्याचे वर्तन तपासले पाहिजे, त्याचे व्यसन, नाद याबद्दल माहिती घेतली पाहिजे. कारण आपल्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न असतो. थोडी संपत्ती कमी चालेल, पण मुलीने समाधानाने जगावे याची खबरदारी पालकांनी घेतली पाहिजे, अशी जणू विनवणी या प्रकरणातील दुःखाचा डोंगर कोसळलेला बाप करत आहे. या प्रकरणाचा तपास अद्याप सुरू आहे. यातून जे निष्पन्न होईल यावर निकालही लागेल, पण गेलेला जीव परत येणार नाही. आई बापाचे लाडके लेकरू परत कुशीत शिरणार नाही, हे सत्य डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहत नाही. ही घटना सविस्तर पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मूळचे अहिल्यानगर जिल्ह्यातील अनंत गर्जे हा राजकारणाशी संबंधित होता. त्याची नियुक्ती दोन हजार तेवीसमध्ये म्हाडाच्या इंजिनियरपदी नियुक्त झालेली होती. त्यानंतर तो राजकीय नेत्यांचा पेय म्हणून काम करत होता. समाजकारण, राजकारणाशीही संबंधित असणारा सुशिक्षित, सरकारी नोकरी असलेला तरुण म्हणून अनंतची ओळख निर्माण झालेली होती. समाजामध्ये त्याला मान मिळत होता. त्याचे स्थळ कोणत्याही मुलीला किंवा तिच्या पालकांना नको वाटण्याचे कारणच नव्हते. बीडच्या कालिका नगर शिवशक्ती अपार्टमेंटमध्ये अशोक मारुती पालवे हे राहतात. त्यांची पत्नी अलकनंदा नर्स असून त्यांची मुलगी गौरी हिने बीडच्या आदित्य डेंटल कॉलेजमधून बी डी एसचे शिक्षण घेतलेले होते. ती सुरुवातीला सेंट जॉर्ज रुग्णालयात डेंटल असिस्टंट म्हणून काम करत होते. त्यानंतर तिची बदली सायन रुग्णालयात झाली. अनंत गर्जेचे स्थळ गौरीसाठी चालून आल्यावर पालवे कुटुंबियांनी अनंतला जावई करून घेण्यास पसंती दिली.
दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गौरीचा विवाह अनंत गर्जेसोबत दोन्ही कुटुंबियाच्या संमतीने झाला. अनंत थाटामाटात अशोक यांनी कन्येचा विवाह करून दिला. गौरीच्या मामांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार या लग्नासाठी पालवे परिवाराने साठ लाखाचा खर्च केलेला होता. गौरी आणि अनंत दोघे मुंबईमध्ये काम करत असल्याने लग्नानंतर गौरी अनंतसोबत वरळीतील जी एम भोसले रोडवर नवीन बी डी डी वसाहत डी विंगच्या तिसाव्या मजल्यावरील फ्लॅट क्रमांक तीन हजार सहामध्ये राहण्यासाठी गेलेली होती. त्यांच्यासोबत तिचा दीर अजय होता. लग्नानंतर काही दिवसातच गौरीचे अनंतसोबत कौटुंबिक वादातून खटके उडू लागलेले होते. हा प्रकार तिने आईलाही सांगितलेला होता. मात्र आईने तिची समजूत काढली आणि वाद न घालण्याचा सल्ला दिला होता. गेल्या दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गौरीने तिच्या आईला व्हॉट्सॲपवर काही फोटो पाठवले होते. त्यावेळी तिने सांगितले होते की घराच्या शिफ्टिंग दरम्यान हाती लागलेल्या कागदपत्राने तिच्या पायाखालची जमीन सरकली. दोन हजार एकवीस रोजीचे लातूरच्या एका गर्भवती महिलेचे संमतीपत्र आणि जाहीरनामा होता. त्या महिलेच्या पतीचे नाव अनंत गर्जे असे नमूद होते. त्यामुळे गौरी मानसिक तणावात होती. याबाबत अनंतकडे जाब विचारताच त्याने तिला आत्महत्या करण्याची धमकी दिली. इतकेच नाही तर चिठ्ठीमध्ये गौरीचे नाव लिहिण्याची धमकी दिल्याने ती आणखी खचल्याचे गौरीचे वडील अशोक पालवे यांनी पोलिसांना सांगितले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार घराच्या शिफ्टिंग दरम्यान गौरीच्या हाती लागलेली कागदपत्रे तिने व्हॉट्सॲपवर पाठवली. त्यात एका गर्भवती महिलेच्या पतीचे नाव अनंत गर्जे असे नमूद होते. त्या कागदपत्रावरून अनंत याचे संबंधित महिलेशी विवाहबाह्य संबंध असल्याचे सांगत तिने रडण्यास सुरुवात केली. वडिलांनी तिच्याकडे येत असल्याचे सांगताच तिने त्यांना येण्यास मनाई केली. अनंतला आवडणार नाही असे म्हणत तिने येऊ नका असे सांगितले. मात्र दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अनंतच्या वाढदिवसानिमित्त गौरीच्या आई-वडिलांनी काही न कळवता तिचे घर गाठले. तेव्हा गौरीच्या चेहऱ्यावर आणि गळ्यावर मारल्याचे व्रण दिसले. आई-वडिलांना पाहून ती घाबरली. तुम्ही जा असे ती म्हणू लागली होती. तसेच तिने अनंतकडे या कागदपत्रांबाबत चौकशी केल्यानंतर त्याने तुला काय करायचे ते कर, मी कोणाला घाबरत नाही, याबाबत कोणाला सांगितले तर तुझे नाव चिठ्ठीत लिहून आत्महत्या करेन अशी धमकी दिल्याचे तिने आई वडिलांना सांगितले. त्याने मारहाण केल्याचेही तिने सांगितले. गर्जेचा भाऊ आणि बहिणीला त्यांच्या अनैतिक संबंधाबाबत माहिती होते. तुझे अनंतसोबत जमले नाही तर मी माझ्या भावाचे दुसरे लग्न लावेन अशी धमकी नणंद शीतल आंधळे देत असल्याचेही गौरीने आई वडिलांना सांगितले.
या सगळ्या ताणतणावामुळे सारेच बिघडत चाललेले होते. त्यातच डॉक्टर गौरी पालवे या शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ड्युटीवरून घरी आलेले होते. त्यानंतर काय काय घडले हे उघड झाले तर या घटनेचा खुलासा तपासानंतर होणार आहे. मात्र अनंत गर्जेने पोलिसांना माहिती दिली की घटना घडली तेव्हा मी घरी नव्हतो. घरी पोहोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतील बाजूने बंद होते. घाबरून इमारतीच्या एकतीसाव्या मजल्यावरून खिडकीच्या माध्यमातून मी तिसाव्या मजल्यावरील माझ्या घरात प्रवेश केला तेव्हा गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये होती. हे पाहून गौरीचे वडील अशोक पालवे यांना फोन करून तुमची मुलगी आत्महत्या करत असून तिला समजावून सांगा असा फोन केला होता. त्यावेळी वडिलांनी गौरीकडे फोन द्या असे सांगितले, पण अनंत म्हणाला मी तिला दवाखान्यात घेऊन जात आहे. यानंतर थोड्याच वेळात गर्जेने गौरीच्या आईला फोन करून गौरीने आत्महत्या केल्याचे सांगितले. यानंतर पालवे कुटुंबीय तडक मुंबईकडे निघाले. गौरीच्या आईने पन्नासहून अधिक फोन केले होते, मात्र गर्जेने एकाही फोनला उत्तर दिले नाही अशी माहिती समोर आली आहे. तर के ई एम रुग्णालय प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर गौरी गर्जे या मुंबईतील के ई एम पालिका रुग्णालयामध्ये दंतचिकित्सा विभागामध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत होत्या. सर्वांशी मिळून मिसळून वागणाऱ्या गौरी या दंतचिकित्सक म्हणून रुग्णांना उत्तम सेवा देत होते. शनिवारी त्या नेहमीप्रमाणे ड्युटीवर आलेल्या होत्या. दुपारी त्यांनी सहकाऱ्यांच्या लग्नातील खास कार्यक्रमासाठी नृत्याचीही थोडा वेळ प्रॅक्टिस केलेली होती. त्यानंतर त्या घरी गेल्या होत्या. वरळी पोलिसांनी गौरी पालवे गर्जे आत्महत्येप्रकरणी रविवारी भारतीय न्यायसंहिता कलम एकशे आठ, पंच्याऐंशी, तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्न दोन अंतर्गत गुन्हा दाखल केलेला होता. अनंत गर्जे, त्यांची बहीण शीतल गर्जे आंधळे आणि दीर अजय गर्जे यांच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या तिघांच्यावर त्रास देणे, अपमान करणे आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. मात्र तो पसार झाला होता. अखेर अनंत गर्जे यांनी दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री वरळी पोलीस स्थानकामध्ये हजर झाले. अनंत गर्जेला अटक करण्यात आल्यानंतर गौरी पालवे यांचा मृतदेह अहिल्यानगर जिल्ह्यातील मोहोज देवळे गावामध्ये आणण्यात आला होता. अनंत गर्जे याचे हे गाव असून त्याच्या घरासमोरच सरण रचण्यात आले. त्यामुळे दोन्हीकडील नातेवाईकांच्यामध्ये बाचाबाची झाली.
गर्जेच्या घरासमोर गौरीचे पार्थिव आणल्यानंतर गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. घरासमोरच अंत्यसंस्कार करणार अशी भूमिका गौरीचे वडील आणि नातेवाईकांनी घेतली. त्यामुळे तणाव वाढत चाललेला होता. पोलीसही घटनास्थळी दाखल झालेले होते. गौरीच्या वडिलांनी पोलिसांच्या समोर हात जोडत टाहो फोडला. त्यांच्या आक्रोशाने सगळ्यांच्याच काळजामध्ये कालवा कालव झाले. जर तुम्हाला मुलगी असेल तर मला न्याय द्या, श्रीमंताला मुलगी देऊ नका, त्यांच्या नादी लागू नका, असा आक्रोश अशोक पालवे यांनी केला. पोलिसांनी मध्यस्थी करत तणाव कमी करण्याचा प्रयत्न केला. मध्यस्थीनंतर घराच्या दारामध्ये अंत्यसंस्कार न करता घराच्या बाजूला सरण रचण्यात आले. तिथेच डॉक्टर गौरी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान अनंत गर्जे यांच्याकडून एक निवेदन जारी केले आहे. यामध्ये म्हटले आहे की अनंत गर्जे यांनी स्वखुशीने पोलिसांना सहकार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. तपासाला सहकार्य करण्यासाठी त्यांनी स्वतःहून पोलिसांच्या समोर हजर होण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण प्रकरणाचा निष्पक्ष तपास व्हावा आणि सत्य जनतेसमोर यावे यासाठी ते तपास यंत्रणांना आवश्यक ती सर्व माहिती आणि मदत करायला तयार आहेत, असं या निवेदनामध्ये म्हटलेले आहे. या प्रकरणात विविध माध्यमातून वेगवेगळी माहिती मिळत आहे. राजकीय संबंधामुळेही या प्रकरणाकडे सर्वांचे लक्ष वेधलेले आहे. त्यामुळे या प्रकरणाचा तपास पोलीस अथकपणे आणि सर्व बाजूने करत आहेत. या तपासानंतर उपलब्ध माहितीची शहानिशा केल्यानंतर या प्रकरणामागचे कोडे सुटणार आहे. त्याकडे सर्वांच्याच नजरा आहेत. मंत्री पंकजा मुंडे बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील पिंपळनेर या गावामध्ये गौरी पालवेच्या घरी दाखल झाल्या. त्यांना पाहताच गौरी गर्जे यांचे वडील अशोक पालवे यांनी टाहो फोडला. त्यानंतर मंत्री पंकजा मुंडे देखील भावूक झाल्या होत्या. यावेळी मंत्री मुंडे म्हणाल्या, मला गौरीच्या त्रासाबद्दल माहितीच नाही, नाहीतर मी अनंत गर्जेच्या दोन कानाखाली लावल्या असत्या. भगवान बाबा आणि मुंडे साहेबांची शपथ घेऊन सांगते की मी या प्रकरणामध्ये कोणालाही फोन केलेला नाही, कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. माझ्याकडे दहा पी ए आहेत. पगारी नोकरांच्या घरात काय चाललेलं आहे हे कसे माहिती होईल? हे असं काही आहे ते नंतर मला समजलं. मला याबाबत काही माहिती नाही. मला कल्पना असते तर मी अनंतच्या दोन कानाखाली लावल्या असत्या, पण मला याबाबत काही माहितीच नाही. मला तर कळलं तेव्हा खालीच बसले, असेही त्या म्हणाल्या. मी पोलिसांना फोनही केला नाही. माझ्याकडे गणपतीला आले होते. नटून थटून इतका सुंदर जोडा, मला काही माहिती नाही. माझा मुलगा असा वागला असता तर मी त्यालाही पाठीशी घातलं नसतं. या प्रकरणामध्ये पोलीस पूर्णपणे तपास करतील, असे आश्वासनही पंकजा मुंडे यांनी दिलेले आहे.